सांगलीत महापालिका सत्ता स्थापनेचा सस्पेन्स, काँग्रेसनेही केला दावा. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी युतीचे संकेत, वरिष्ठ नेते घेणार निर्णय. SANGLI महानगरपालिकेत बहुमतासाठी भाजपाला एक जागा कमी पडली, त्यामुळे भाजप आणि शिवसेनेशी चर्चा सुरू केली आहे. मात्र महापालिकेतील सत्ता निर्धोक करण्यासाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अशी महायुती होईल. तसेच या तीनही पक्षांचे नेते चर्चा करून निर्णय घेतील असे संकेत मिळत आहेत. तसेच दरम्यान महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी काँग्रेस आणि समविचारी पक्षांची चर्चा सुरू आहे, असा दावा काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केला आहे. त्यामुळे सत्ता स्थापनेचा सस्पेन्स वाढला आहे. महापालिकेच्या 78 जागांसाठी निवडणूक झाली आहे, मात्र कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. भाजपाने सर्वाधिक 39 जागा जिंकल्या आहेत. बहुमतासाठी 40 जागांची गरज आहे. काँग्रेसला 18, राष्ट्रवादीला 16, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 3 तर शिवसेनेला 2 जागा मिळाल्या आहेत. भाजपचे बहुमत एका जागेनं हुकलेलं आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना गती आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.